पुरस्कृत हा पॅनल आहे हा विश्वास सोनपेठच्या मतदार बंधू भगिनींना देखील मला अभिनंदन करायचे सोनपेठचे आमचे अध्यक्ष कदम इतक्या सुंदर एवढ्या ताकदीच्या लोकांना लढा देण्याची हिंमत दाखवली आणि त्यांच्यासोबत सगळे माझे सहकारी रंगाची सोळंक आमचे पवार साहेब यांनी सुद्धा धोंडगे सर या सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं आणि ही लढाई जिंकले सेलू मध्ये सुद्धा काही आमच्याच लोकांनी या ठिकाणी निगेटिव्ह प्रचार केला होता नरेटिव्ह सेट करण्याचा प्रकार केला आपल्यापैकी बऱ्याच मलाही सांगितलं दिदी असं असं सांगताय परंतु विनोद दोन बोराडे जे एवढे त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून ते नगरपालिकेमध्ये त्यांचं वर्चस्व आहे आणि बोर्डीकर साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने मी सुद्धा पहिल्या टर्ममध्ये मध्ये आमदार म्हणून जे काम केलं मला खात्री होती की ते शहरातील मतदार बंधूकरी कधीही करणार नाही अनेकांनी अनेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला परंतु देशामध्ये कुणाची सत्ता आहे राज्यामध्ये कुणाची सत्ता आहे निकाल आणि आणि विचार हा मतदार बंधू भगिनींनी केले म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून गंगाखेड मध्ये आम्ही चांगलं नियोजन केलं त्या ठिकाणी आमचे अनुभवी आणि ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ज्यांच्यावर टिपून राहील ते म्हणजे रामप्रभू मुंडे आणि त्या गंगाखेडमध्ये सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे जुने जाणकार नेते आणि मग तिथे भारतीय जनता पार्टीचा पॅनल रामप्रभूजी मुंडे यांच्या निर्णयावर त्यांच्या नेतृत्वावरती ठरवण्या लढवण्याचं आम्ही ठरवतो कारण महायुतीतले आमदार रत्नाकर कुट्टे साहेबांनी पहिले जाहीर केलं की के आम्ही तिथं जवबळावर लढणार म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचा स्पेशल पॅनल तयार केला राम प्रभूजी मुंडे स्वतः दोन वेळा नगराध्यक्ष राहिलेले पण काही आमच्या चुका आम्ही ठिकाणी म्हणजे दुरुस्ती करूया आणि मानवत मध्ये सुद्धा आम्ही तिथे आमची टीम पूर्ण महायुतीसोबत शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय केला त्या ठिकाणी आम्ही दहा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिले होते पण त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला अपयश आलेलं आहे कुठे चुकलो याचं सुद्धा आम्ही अभ्यास करू चिंतन करू त्याच्यावरती काम करू पातळीमध्ये त्या ठिकाणी तेवढं चांगलं संघटन तयार होऊ शकत नाही हे आम्हाला समजल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी थांबण्याचा था, निर्णय केला होता ज्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक आपल्या सगळ्यांना पत्रकार परिषदातून अनेकांनी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला पण सर्व निवडणूक प्रमुख म्हणून ह्या जिल्ह्याची नगरपालिकेची निवडणूक प्रमुख म्हणून माझ्या नेतृत्वाला या सगळ्या गोष्टी कानावर घालून त्यांच्या मार्गदर्शनामध्ये निर्णय घेतलेले गेलेले आहे आणि एकशे बहात्तर पैकी आम्ही फक्त शहाऐंशी जागा लढलो शहाऐंशी पैकी आम्ही चौतीस जागेवर कमळ आणलं आणि आठ जागेवर आमच्या परिवर्तन विकास आघाडीचे आठ नगरसेवक म्हणजे आम्ही बेचाळीस ठिकाण यशस्वी झालेलो आहोत आणि तीन नगर अध्यक्ष आम्ही या ठिकाणी निवडून आणलेले कारण की जागा उभ्या करून निकाल समाधानकारक लागणार नव्हता म्हणून थोड्याच जागा उभ्या करून तातडीने त्या ठिकाणी लढून आज सत्तरशे ऐंशी टक्के स्ट्राईक रेट हा भारतीय जनता पार्टीचा या जिल्ह्यामध्ये राहिलेला आहे त्यासाठी तुम्ही बऱ्याच जणांनी बातम्या टाकल्या घडीचे किती उमेदवार होते त्याचे किती उमेदवार निवडून आलेले ते तुम्ही स्वतः तपासून घ्यावं हो? त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही एकशे शहाऐंशी उमेदवार त्यांनी उभे केले आणि बेचाळीस जागा घरी चाललेले आहे त्यामुळे कोणता पक्ष या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पक्ष राहिलेला आहे हे तुम्ही सगळ्यांनी स्वतः तपासून घ्यावं बाकी जनतेनी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व ह्या जिल्ह्यामध्ये मान्य केलेले आहे येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये तुम्हाला अंतिम भारतीय जनता पार्टी ले ले। कशा पद्धतीने या ठिकाणी सक्षम बनली उभी आहे हे እኔ አላለኝ ብቻ ነው ያልኩ ያልኩ የስመ አብ